कोल्हापूरमध्ये आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शहरातील नागरी प्रश्नांवर सातत्यानं लढा देणाऱ्या आप पक्षानं निवडणुकीसाठी सज्जतेचा नारा दिलाय. प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे आणि संघटन सचिव संदीप देसाई यांनी कार्यकर्त्यांना जोमानं रणांगणात उतरण्याबाबत आवाहन केलं आहे. कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. शहरातील रस्ते, उद्यानं, किमान वेतन आणि नागरी समस्यांवर सातत्यानं आवाज उठवणाऱ्या आप पक्षानं निवडणुकीच्या तयारीला आता वेग दिला आहे. या मेळाव्यात पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे यांनी कार्यकर्त्यांना रणांगणात उतरण्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. महापालिकेतील टक्केवारी गाडण्यासाठी सभागृहात पोहोचणं गरजेचं आहे. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले कारभारी माजलेत, हा माज आता मतदारच उतरवतील असं पक्षाचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी ठणकावून सांगितलंय. आधीचे सत्ताधारी चमच्याने खायचे आणि आत्ताचे सत्ताधारी अख्खे भांडच तोंडाला लावतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न घेणाऱ्या सरकारचा हिशेब जनताच करेल असा इशाराही डॉक्टर मोरे यांनी दिला आहे. मेळाव्यात जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.